नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बोकड पालन म्हणजेच बोकडांची वाढ आणि संगोपन याबद्दल माहिती घेणार आहोत. बोकड पालन हा एक लोकप्रिय व्यवसाय आहे, विशेषतः ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये. बोकड पाळल्याने अनेक फायदे मिळतात, जसे की मांस आणि शेणखत मिळवणे. बोकड पालन करण्यासाठी योग्य ठिकाणी शेड बांधणे, त्यांना योग्य आहार देणे आणि त्यांच्या आरोग्य व्यवस्थापनाची काळजी घेणे आवश्यक आहे. बोकड पालन करण्यासाठी खालील गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे. शेड. बोकडांना सुरक्षित आणि स्वच्छ शेडमध्ये ठेवणे आवश्यक आहे. शेडमध्ये पुरेसा हवा खेळायला हवा आणि त्यांना उन्हापासून आणि पावसापासून संरक्षण मिळावे. आहार. बोकडांना संतुलित आणि पौष्टिक आहार देणे आवश्यक आहे. त्यांना गवत, कडधान्ये आणि इतर आवश्यक पोषक तत्वे असलेले खाद्यपदार्थ द्यावे लागतात. आरोग्य व्यवस्थापन. बोकडांना नियमितपणे वैद्यकीय तपासणीसाठी घेऊन जावे आणि त्यांना आवश्यक लसीकरण करावे. तसेच त्यांना रोगांपासून दूर ठेवण्यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात. व्यवस्थापन. बोकडांची संख्या, त्यांची जात, वयानुसार योग्य व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. त्यांना स्वच्छ पाणी आणि योग्य निवासस्थान उपलब्ध करून द्यावे. बोकड पाळल्याने अनेक फायदे मिळतात, जसे की मांस. बोकड मांस एक पौष्टिक आणि चवदार अन्न आहे, जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. शेणखत. बोकडांच्या शेणाचा वापर खत म्हणून केला जाऊ शकतो, ज्यामुळे शेतीला मदत होते. उत्पन्न. बोकड पालन एक चांगला व्यवसाय आहे, ज्यामुळे उत्पन्न मिळवता येते. बोकड पाळताना काही आव्हाने देखील असू शकतात, जसे की रोग, नैसर्गिक आपत्ती आणि बाजारभाव. या आव्हानांवर मात करण्यासाठी योग्य नियोजन आणि व्यवस्थापन करणे आवश्यक आहे.
बोकड पालन म्हणजे काय?
बोकड पालन म्हणजे बोकडांची नर शेळी पैदास उत्पादन आणि व्यवस्थापन करणे. बोकड पालन मुख्यतः मांस उत्पादन आणि विक्रीसाठी केले जाते. बोकड पालन काय आहे हे अधिक स्पष्ट करण्यासाठी खालीलप्रमाणे माहिती दिली आहे. मांस उत्पादन. बोकड पालन प्रामुख्याने मांस उत्पादनासाठी केले जाते. व्यवस्थापन. बोकडांची काळजी घेणे, त्यांना योग्य खाद्य देणे, त्यांची आरोग्य तपासणी करणे आणि त्यांची योग्य पैदास करणे यांसारख्या कामांचा समावेश असतो. विक्री. बोकडांना वाढवून त्यांना योग्य वेळी विक्री करणे. इतर उपयोग. काही ठिकाणी बोकडांचा वापर दुग्ध उत्पादनासाठी किंवा इतर कामांसाठीही केला जातो, पण मुख्य उद्देश मांस उत्पादन असतो. शेळीपालन आणि बोकडपालन. शेळीपालन म्हणजे शेळ्यांचे संगोपन करणे, तर बोकड पालन म्हणजे केवळ नर शेळ्यांचे संगोपन करणे. शेळीपालन दुग्ध उत्पादन, मांस उत्पादन आणि फायबर उदा ऊन उत्पादनासाठी केले जाते, तर बोकड पालन प्रामुख्याने मांस उत्पादनासाठी केले जाते. शेळीपालन आणि बोकड पालन हे शेतीपूरक व्यवसाय म्हणून ओळखले जातात. बोकड पालन करण्याचे फायदे. कमी जागेत आणि कमी खर्चात व्यवसाय करता येतो. उत्पन्न मिळवण्याचा एक चांगला मार्ग आहे. रोजगाराच्या संधी निर्माण होतात. बोकड पालन करताना लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी.
बोकडांसाठी योग्य निवासस्थान, गोठ उपलब्ध करणे. बोकडांना योग्य खाद्य देणे, चारा, खुराक.
बोकडांची आरोग्य तपासणी करणे आणि आवश्यक असल्यास वैद्यकीय उपचार करणे.
बोकडांची पैदास व्यवस्थापन करणे.
बोकडांना योग्य वेळी विक्री करणे.
निष्कर्ष.
बोकड पालन म्हणजे बोकडांची पैदास आणि व्यवस्थापन करणे, जेणेकरून मांस उत्पादन आणि विक्री करता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा.